नमस्कार शेतकरी कृषी प्रो या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत आपण जर युट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रुचे कापसे भाव बघण्यासाठी शेअर दिलेल्या बिलायकोनला प्रेस करून ठेवा आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांच्या आजचे कापसे भाव कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा चला तर मग सुरू करूया तर पहिली बाजारा समिती आहे नंदुरबार आवाकाली दोनशे तीस क्विंटलची किमानरा भेटला आहे सहा हजार आठशे रुपये कमालद्र भेटला आहे सात हजार दोनशे पंचवीस रुपये आणि सर्व हदरंद्र भेटले सात हजार शंभर रुपये त्यानंतरची बाजार समिती आहे सावनेर अवकाली तीन हजार क्विंटलची किमानध्र भेटला आहे सात हजार रुपये कमाल भेटला आहे सात हजार पन्नास रुपये आणि सर्व हदरंद्र भेटले सात हजार तीस रुपये त्यानंतर पुढची बाधा समिती किनवड आवाकाली बावन्न क्विंटलची किमानरा भेटला आहे सहा हजार आठशे रुपये कामालद्र भेटलाय सात हजार रुपये आणि सर्व हदरंद्र भेटले सहा हजार नऊशे पंचवीस रुपये त्यानंतरची बाजार समिती आहे भद्रावती अवकाली एक हजार सहाशे सत्तावीस क्विंटलची किमान द्र भेटला सात हजार शंभर रुपये कमालद्र भेटले सात हजार पाचशे एकवीस रुपये आणि सर्वात धरंध्र भेटला आहे सात हजार तीनशे अकरा रुपये त्यानंतरची समिती मौदा अवकाली दोनशे तीस क्विंटलची किमानं भेटला आहे सहा हजार आठशे पन्नास रुपये कमालद्र भेटला आहे सात हजार शंभर रुपये आणि सर्वात धरंद्रेटला आहे सहा हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये त्यानंतर पुढची समिती आकोड जात आहे याच्चर मध्यम स्टेपला अवकाली एक हजार पाचशे वीस क्विंटलची किमानं भेटला आहे सात हजार एकशे वीस रुपये कमाल दर भेटले सात हजार सातशे पंचवीस रुपये आणि सर्वात धरंद्र भेटला आहे सात हजार सातशे रुपये तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा धन्यवाद